ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Uttar Pradesh आत Rahul Gandhi यांना अटक झाल्यानंतर त्याचे पडसाद राज्यातही उमटलेले आहेत. मुंबईमध्ये Congress च्या नेत्यांनी मंत्रालयाजवळील गांधी पुतळ्यासमोर बसून यूपी सरकारचा निषेध केला. तर तिकडे पुण्यातही Congress नं योगी सरकार विरोधात घोषणाबाजी केली. याशिवाय हिंगोली, यवतमाळ आणि सांगलीमध्येही जोरदार आंदोलन करण्यात आलं. राहुल गांधींना यूपी पोलिसांनी धक्काबुक्की केली आणि त्याचा Congress च्या दिग्गज नेत्यांनी निषेध केला.